गरीब व घर नसणाऱ्या प्रत्येक लाभार्थ्यांना घरकुलाचे लाभ मिळावे आणि अहेरी नगरपंचायतीत घरकुल योजनेचे लक्ष्य वाढविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम यांनी केले. ते शुक्रवार 7 जून रोजी अहेरी नगरपंचायतीच्या वतीने आयोजित रमाई घरकुल योजना कार्यादेश वितरण सोहळ्यात उद्घाटनीय स्थानावरून बोलत होते. यावेळी मंचावर मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष भाग्यश्री आत्राम, नगराध्यक्ष रोजा करपेत, उपविभागीय अधिकारी आदित्य जीवने, मुख्याधिकारी नाना दाते यांनीही आपले विचार व्यक्त केले. यावेळी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या शुभ हस्ते रमाई घरकुल योजनेचे कार्यादेश लाभार्थ्यांना वितरित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नगरसेवक अमोल मुक्कावार यांनी तर सूत्रसंचालन सुरेंद्र अलोणे यांनी केले.